आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बऱ्याच दिवसांपासून विश्रांती घेतलेल्या पावसाने काल रात्रीपासून जोरदार हजेरी लावली. पुणे शहरासह उपनगर ग्रामीण भागात पावसाने धुमाकूळ घातलाय. रस्त्यांना अक्षरशः नद्यांचे स्वरूप आलं आहे. अनेक भागात घरातही पाणी शिरल्याच्या घटना घडल्यात. प्रशासनाकडून सर्वतोपरी मदत सुरू आहे. नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं नियोजन करण्यात येत आहे. आता कुठे पावसाने बऱ्यापैकी विश्रांती घेतलेली पाहायला मिळते. मात्र घाटमाथ्याचा जो परिसर आहे त्या ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज जो आहे तो हवामान खात्याने दिलेला आहे. मुसळधार पावसामुळे पुण्यातील अनेक शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली. स्थानिक शाळाने हा निर्णय घेऊन मुलांना सुट्टी दिली आहे. मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी झाडे कोसळली आहेत. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने वाहनांना चालवण्यास अडथळे येत आहेत. पुणे सोलापूर रोड, लोणी काळभोर या ठिकाणी मुसळधार पाऊस झाल्याने अनेक गाड्या पाण्याखाली गेल्या. काही घरांमध्ये पाणी शिरल्या. ग्रामीण भागातील शिरूर, आंबेगाव, मुळशी तालुक्याला रविवार रात्रीपासून मुसळधार पावसाने झोडपले. या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस झाला. परिणामी काही क्षणात येथील शेतीचे बांध ताली फुटून पाणी वाहत असल्याचं चित्र दिसून येते. तर ओढे काठ सोडून शेतातून वाहू लागलेत. येथील तळे तुडुंब भरून सांडव्यावरून वाहत आहेत. या परिसरातील शेतरस्ते पाण्याखाली गेल्याने पूर्ण बंद झाले आहेत. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.